मोखाड्यामध्ये सध्या एका माकडाने उच्छाद मांडला असून आतापर्यंत 14 नागरिकांना माकडाने चावा घेऊन जखमी केल्याची माहिती मिळाली आहे. माकडाने असा खुलेआम उच्छाद मांडला असला तरी गेल्या 10 ते 12 दिवसांपासून वन विभागाला कळवल्यानंतरही यावर काहीच उपाय न शोधल्याने लोकांमध्ये माकडाची दहशत निर्माण झाली आहे. वन विभाग या माकडाच्या उच्छादाकडे दुर्लक्ष देत असल्याने माकडाला देखील इजा होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे या माकडाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत. अन्यथा आतापर्यंत जखमी झालेल्या नागरिकांचा उपचार वन विभागाने करावा अशी मागणी होत आहे. गेल्या काही दिवसांपासून पवारपाडा ते जव्हार फाटा दरम्यान एक मोठे माकड लाल तोंडाचे फिरत असून ते कदाचित जंगलातून रस्ता चुकल्याने भरकटले आहे. माकड हे माकड बाकी माकडांप्रमाणे नसून थेट नागरिकांवर हल्ला करून चावा घेत असल्याचे चित्र आहे. वन विभागाच्या वाहन चालकाला सुद्धा हे माकड चावल्याचे समोर आले असून या भागातील अनेक लहान मुले, तरुण यांना सुद्धा याने चावा घेतलेला आहे. यामुळे या भागात दहशत निर्माण झाली आहे. हे माकड जाणाऱ्या येणाऱ्यांवर अचानकपणे हल्ला करून चावा घेत असल्याने नागरिक घाबरून गेले आहेत. वयस्कर नागरिक किंवा लहान मुलांवर जर यांनी हल्ला केला तर मोठी अनुचित घटना घडू शकते. वन विभागाने पिंजरा आणून या माकडाला धरून जंगलात सोडणे आवश्यक झाले आहे. मात्र वन विभाग या बाबीला गंभीर घेत नसल्याचे दिसून येत असून गेल्या 10 ते 12 दिवसांपासून हा प्रकार होत असताना काहीच पावले उचलली जात नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. अन्य कोणत्याही व्यक्तीला हे माकड चावले असल्यास त्यांनी तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावे. यावरती लस ही उपलब्ध आहे असे जिल्हा आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले आहे. तर जव्हार येथून पिंजरा मागवण्यात आला असून माकड पकडण्यासाठी पथक सुद्धा तयार करण्यात आले आहे. लवकरच हे माकड वन विभाग पकडून नागरिकांना दिलासा देणार आहे. ज्या नागरिकांना माकडाने चावा घेतला असेल त्यांनी रेबीज प्रतिबंधक लस घ्यावी असे मोखाड्याचे वन विभागाचे अधिकारी राजेंद्र निकम म्हणाले.